नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
भरधाव डंपरच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू, तर पत्नी आणि मुलगी देखील गंभीर जखमी. पिंपरी चिंचवड शहरात बेदरक डंपर ट्रक चालवून चालकाने एका दुचाकी वाहन चालकाला आणि त्याच्या दुचाकीवर बसलेल्या त्याची पत्नी आणि मुलीला चिरडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या अपघातात दुचाकी वाहन चालक जागीच मृत्युमुखी पडला आहे, तर त्याच्या पत्नीचा कमरेपासून खालचा भाग पूर्णपणे निकामी झाला आहे आणि 4 वर्षाची मुलगी देखील गंभीर जखमी झाली आहे. पुणे नाशिक हायवेवरील बोऱ्हाडेवाडी येथील काजळे पेट्रोल पंपाजवळ हा दुर्दैवी अपघात घडला आहे. या अपघातात भूपेंद्र रमेश महाजन वय 33 वर्ष हे मृत्युमुखी पडले आहे, तर भूपेंद्रची पत्नी कोमल भूपेंद्र महाजन वय 26 वर्ष आणि मुलगी प्रांजल भूपेंद्र महाजन वय 4 वर्ष ही गंभीर जखमी झाली आहे. या अपघातात उमेश प्रवीण माळी यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी भोसरी पोलिसांनी नरेश बाळासाहेब चौरे या डंपर ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, पुणे.